म्हैसाळमध्ये विजेचा शॉक लागून बाप लेकासह तिघांचा मृत्यू, अन्य एक जण जखमी. जखमींवर मिरज सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरामध्ये विजेच्या डांबावरील तार जमिनीवर पडली होती. तारेला स्पर्श लागून 3 जणांचा मृत्यू झाला असून एक जण जखमी झालाय. जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साईराज पारसनाथ होनमोरे वय 13, पारसनाथ होनमोरे वय 40, प्रदीप श्रीकृष्ण मोठे वय 35 अशी मयत झालेल्या लोकांची नावे आहेत. तर हेमंत होनमोरे वय 14 हा मुलगा जखमी झाला असून त्याच्यावर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ होनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ होनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा साईराज होनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेले असता साईराज यालाही शॉक लागला. प्रदीप मोटे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला. तर हेमंत होनमोरे हा जखमी झाला आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. घटनास्थळी पोलीस आणि MSCBचे कर्मचारी दाखल झाले आहेत. MSCBचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी आले नसल्यामुळे नातेवाईक आणि ग्रामस्थ आक्रमक झाले होते. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान वीज वितरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे होनमोरे कुटुंबातील दोघांचा हकनाक बळी गेला. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होनमोरे कुटुंबियांनी केली आहे.
बोला.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकटेचं काय नाव सांगितलं त्यानं. त्यांनी वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, पप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते.
तुम्ही तक्रार MSCBला तुम्ही तक्रार दिला होता का
त्याला काल रात्री ते नाही, MSCBला तक्रार दिली नव्हती.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.